नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज सातारा जिल्ह्यामध्ये खटाव या गावी आलेलो आहे आणि इथं या शेतकऱ्यांनी आमच्या आपल्या डेबॉन्स ॲग्रोची खते वापरलेली आहेत. तर हा त्यांचा ऊस आहे, कोणता?
पंधरा झिरो बारा.
पंधरा झिरो बारा आणि हा शहाऐंशी झिरो बत्तीस पडलेला आहे ऊस. आत तर खूप मोठा आहे आणि तसाच त्यांच्या शेजारचा हा ऊस आहे शहाऐंशी झिरो बत्तीस. तर हा खतं वापरलेला आणि हा न वापरलेला, हा वापरलेला आणि हा खते न वापर एवढा फरक जमीन आसमानाचा आहे. आता प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या तोंडून आपण त्याचा अनुभव ऐकू. नमस्कार, जोरात बोला.
नमस्कार.
अ, नाव सांगा,
सोमनाथ भिकू शिंदे, खटाव,
गाव, तालुका, जिल्हा?
खटाव, सात सातारा.
सातारा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न डबल झिरो अठ्ठावन्न बावन्न.
ओके. तर अ, किती ऊस आहे तुमचा हा?
हा हे तीन एकर आहे. पंधरा झिरो बारा दीड एकर आहे आणि शहाऐंशी झिरो बत्तीस दीड एकर आहे.
हां, मोठ्यानं आवाज बोला, कमी येतोय जरा आवाज.
पंधरा झिरो बारा दीड एकर आहे आणि शहाऐंशी झिरो बत्तीस दीड एकर आहे.
बरं, तर अ, किती पाऊस पडला यावर्षी?
अं, पाऊस अं, भरपूर झाला आहे. भरपूर म्हणजे मे महिन्यापासून पाऊस पडतोय.
बरं, पावसामध्ये ऊसानं तग धरला का?
अं, आपल्या ऊसानं तग धरला.
अ, क खतं कोणती वापरली?
खतं डेबॉन्सची वापरली, डेबॉन्स ॲग्रोची वापरली, प्लॅन्टोमिल, ग्रोसिल, बूस्टर आणि संजीवनी.
हां, संजीवनी.
हां.
बरं, तुम्ही ज्यावेळेस ही खतं वापरायला तुमचे पाहुणे तुमच्याकडे घेऊन आले त्यावेळेस तुम्हाला विश्वास होता की बाबा ह्या खताला एवढी क्वालिटी असेल?
नाही, विश्वास नव्हता. त्यांना मी म्हणलं की विश्वास रिझल्ट आला तरच मी परत वापरीन, नाही तर वापरणार नाही.
बरोबर. आज तुम्हाला दुसऱ्यांदा बोलवलं आहे, तर काय वाटतंय खताविषयी?
हो. रिझल्ट एक नंबर आला आहे, कारण अं, सगळ्या शिवारात सुद्धा विचारतात की काय टाकलंय खताला, म्हणजे ऊसाला काय टाकलंय, काय टाकलंय खतात.
ऊसाला काय टाक? बरं, ऊस जरा दाखवता का? ऊस आतमध्ये जरा दाखवा. हा पाहू शकता ऊस. हां, ही साईडला एवढा मोठा आहे, बरोबर आहे. आत ह्याच्यापेक्षा मोठा आहे ना ऊस?
हां, आत मोठा, आत ह्याच्यापेक्षा मोठा.
ह्याच्यापेक्षा मोठा आहे. हा काय कोणत्या कंपनीचा आहे?
पंधरा झिरो बारा.
पंधरा झिरो बारा. समाधानी आहात का तुम्ही?
समाधानी आहे मी.
हिरवळ अजून बघू शकता तुम्ही, बरोबर.
काळुकी आहे पिकाला. हां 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 शहाऐंशी झिरो बत्तीस.
आणि हा तुमचा जरा पुढे जाऊन दाखवा. हा जरा पडलेला ऊस आहे, शहाऐंशी झिरो बत्तीस आहे ना?
हां हां हा शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
हां, शहाऐंशी झिरो. का कांड्या किती लांब पडल्या? कांडी दाखवा जरा सोडून एखादी कांडी. किती इंच कांडी पडली?
कांडी सहा इंच आहे.
सहा इंच सात इंच कांडी पडली असेल, बरोबर.
पडली आहे. हो हो.
तर अशा प्रकारे हा शहाऐंशी झिरो बत्तीस आहे ऊस ड्रीपवरती. आणि कंपॅरिझन आम्ही काय कोणाला कमी दाखवत नाही, पण कंपॅरिझन त्यांच्या शेजारीच ऊस आहे, आम्ही काय नाव घेत नाही कोणाचं. तर हा शहाऐंशी झिरो बत्तीसच आहे, पाहू शकता जमीन आसमानाचा फरक आहे, जमीन आसमानाचा फरक. तर <clears throat> हे सगळं दिल्यानंतर आता एक टेक्नॉलॉजी मी तुम्हाला दिली या
लिक्विड
झिरो बावन्न चौतीस, हे सगळी लिक्विड बनवायची टेक्नॉलॉजी दिली आणि त्याचं मटेरियल दिलं या, किती फरक पडतोय?
भरपूर पा पन्नास साठ टक्के फरक पडतो रेटमध्ये.
हां, आणि त्याचे रिझल्ट कसे आहेत?
एक नंबर रिझल्ट आहे त्याचे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण झिरो बावन्न चौतीस, तेरा चाळीस तेरा, एकोणीस एकोणीस ह्या सगळे खतं बनवायची टेक्नॉलॉजी शेतकऱ्याला देत आहोत आणि त्याचे रिझल्ट खूप छान आहे. आणि वॉटर सोलेबल जे खतं असतात त्याचं पन्नास टक्केच अवेलेबल फॉर्म असतो, आपल्याला शंभर टक्के आहेत, प्युअरमधले खतं आहेत. तर डेबॉन्स ॲग्रो ही कंपनी शिंदे साहेब कशी आहे, शेतकऱ्याच्या हिताची आहे का कशी आहे, कसं वाटतंय?
शेतकऱ्यांच्या हिताचे आहे, सगळ्यांनी ही खतं वापरावी ती. रिझल्ट छान
आणि लिक्विड जे जे टेक्नॉलॉजी आमचं एक आता नवीन फेज चालू केली आम्ही, कंपनी शेतकऱ्याच्या दारी, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आपण हे तुम्हाला सगळी वॉटर सोल्युबल खतं बनवून देतोय, देतोय का नाही?
बरं हो, देत आहे.
आजपर्यंत कोणी टेक्नॉलॉजी दिली का?
नाही नाही, आजपर्यंत काही दिलं नाही. आजपर्यंत दुकानातून आणायला लागत होतं.
मग हां, मग सगळ्या गोष्टी ओरिजिनलमधल्या देतोय. तर सर्व शेतकऱ्यांनी डेबॉन्स ॲग्रोची लिक्विडमधली खतं, ऑर्गॅनिक खतं वापरावी की ना वापरावी?
वापरावी, शंभर टक्के वापरावी.
बरं, वापरल्यानंतर किती फरक पडतोय ॲव्हरेजमध्ये आणि तुमच्या उत्पन्नामध्ये आणि पैशाचा किती फरक पडतोय?
पैशाचाही फरक आहे आणि उत्पन्नाचाही भरपूर फरक आहे.
म्हणजेच पन्नास टक्के खर्च कमी आणि पन्नास टक्के उत्पन्न वाढतंय का?
कमी आहे, उत्पन्न वाढतंय, उत्पन्न वाढतंय,
हे उत्पन्न समोर बघू शकता.
उत्पन्न वाढतंय.
तर हे होते सोमनाथ शिंदे खटाव आणि डेबॉन्स ॲग्रोची खतं वापरल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. राजेश पवार प्लस मुलाखत दिल्याबद्दल कंपनी त्यांचे खूप खूप शतशत आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.